नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूरला पायाला दुखापत झाली आहे, त्यामुळे तो 15 दिवस आरामावर आहे. तर मित्रांनो, आता बकासूर 90% बरा झाला आहे. आता बकासूर टॉपच्या मैदानात पळताना दिसणार. तर मित्रांनो, आता बकासूर कधी पळणार, बकासूरचा पैरा कोण आहे, हेच या व्हिडिओमार्फत मी सांगणार आहे. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, बकासूर आता 2 मे कोरेगाव हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार. हे मैदान पारंपरिक आहे, त्यामुळे बकासूर व अनेक नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत या मैदानात. तर मित्रांनो, या मैदानात संभाजीनगरचा लखन, राजा, सम्राट, चिमण्या, सर्जा अनेक नामांकित नंदी पळताना दिसणार आहे.
तर मित्रांनो, त्याआधी एका तरी मैदानात बकासूर पळताना दिसणार आहे.
तर मित्रांनो, या मैदानात बकासूरचा पैरा पण फिक्स झाला आहे. तो म्हणजे घोटकरांचा सर्जा. घोटकरांचा सर्जा आणि बकासूर ही जोडी नक्कीच या मैदानात प्रथम क्रमांक करेल.
तर मित्रांनो, या मैदानात बकासूर 100% पळताना दिसणार आहे.